अपाचे रॉकेट्स प्रोजेक्ट करत राहिले, त्या याची सिस्टीम डेव्हलप झाली आणि अर्थातच पुढची इच्छा होती की आता आपलं काहीतरी स्वतःचं असावं आणि त्यासाठी पूर्णपणे स्वतः बनवलेला सॅटेलाईट हा आकाशामध्ये पाठवायचा असं ठरलं गेलं. याच्यासाठी विक्रम साराभाईंनी यू आर राव नावाच्या एका त्यांच्याच केम्ब्रिजमध्ये शिकणारा एक विद्यार्थी, म्हणजे मोठा माणूस, सायंटिस्ट, त्याला रिक्वेस्ट केली की तुम्ही या आणि याचं डिझाईन तयार करा. वारंवार रिक्वेस्ट करावी लागली. केम्ब्रिजचा ग्लोरी सोडून भारतामध्ये कोण येणार आहे तसं. पण शेवटी यू आर रावांनी मान्य केलं, ते आले. सुरुवातीला डिझाईन जो काही केला गेला तो U S S R launch करणार होतं. याची गोष्ट मोठी गमतीदार आहे बरं, म्हणजे हे Aryabhatt हा पहिला सॅटेलाईट हे तर आपल्या प्रत्येकालाच माहिती असतं. थोडंसं त्याच्या मागची हिस्ट्री सांगायचा प्रयत्न करतो. तर यू आर रावने ते सगळं डिझाईन करायचं ठरवलं आणि he design the satellite which was hundred K G. याच्यासाठी पी आर एलमधून हे अशा तऱ्हेचा पहिल्यांदा तो डिझाईन केला गेला एकोणीसशे एकाहत्तरमध्ये. अर्थात लॉन्च व्हायला पंच्याहत्तर साल लागलं, पण एकाहत्तरमध्ये याचं हे टास्क सुरू झाली. पंचवीस सायंटिस्टची टीम त्याच्यासाठी पी आर एलमधून त्यांना अलॉट केल्या गेली. यू आर रावने काम सुरू केलं. बहात्तरमध्ये त्याचं रिटर्न ॲग्रीमेंट झालं. त्याच्यासाठी इंदिरा गांधी त्यावेळेला होत्या. एकाहत्तरमध्ये यू एस एस आरनी एक निरोप पाठवला की तुम्हाला जर का तुमचा सॅटेलाईट लॉन्च करायचा असेल तर यू एस ए तुमच्याकडून तर पैसे घेईल, आम्ही ते फ्रीमध्ये करून द्यायला तयार आहोत. फ्रीमध्ये म्हणल्याबरोबर एकदम विक्रम साराभाईंचं तिथे पॉईंट गेला. त्यांनी त्याला हो म्हणलं. परंतु त्या ठिकाणी एक मोठी गमतीदार कंडिशन होती की त्या सॅटेलाईटचं वजन शंभर असेल तर आम्ही तो नाही प्रोजेक्ट करणार, ते कमीत कमी एकशे त्र्याहत्तरपेक्षा जास्ती पाहिजे. आता याचं कारण काय होतं? याचं कारण असं होतं की रशिया आणि चायना हे दोघंही जरी डाव्या विचारसरणीचे असले तरीसुद्धा रशिया सोशालिस्ट होता आणि चायना माओइस्ट होता. त्याच्यामुळे दोघांमध्ये तशी दुश्मनीच होती. या दुश्मनीमुळे चायनाचा जो सॅटेलाईट पाठवला गेला होता त्याचं वजन होतं एकशे त्र्याहत्तर.
आता आम्हीच आमचा मित्राचा सॅटेलाइट जो पाठवू तो त्याच्यापेक्षा जास्ती भारी पाहिजे. आणि that's why the satellite was rejected to be of hundred K G. आणि मग मात्र त्याचं वजन वाढवलं गेलं. या ठिकाणी <clears throat> Menon हे ISRO चे त्यावेळेला ॲडव्हायझर होते, ते पी एमचे ॲडव्हायझर होते, ISRO चे चेअरमन होते. केवळ नऊ महिन्यासाठी हा माणूस होता, हे जे इथे आपण बघतोय ज्यांना. आणि त्यांच्यासाठी you R रावने सरळ सरळ एक निरोप पाठवला की if we want to go into space, this is the first real opportunity we have, we are getting free launch. हे असं कुठेही मिळत नाही, तुम्ही ही अपॉर्च्युनिटी सोडू नका, ग्रॅब करा आणि याच्यासाठी आपल्याला जावं लागेल. तुम्ही जर असं म्हणाल की मी एकदम महान गोष्ट करीन आणि एकदम माझा सॅटेलाइट जाईल, जे आपण चंद्रयान तीन बद्दल आता बोलतोय, असं प्रत्यक्षात कधीही होत नाही. ही परिस्थिती कधीही सोडू नका, ती सोडणं हे मूर्खपणा राहील. हे यांनी सांगितल्यानंतर Menon, because he was adviser to P M, त्यांनी ते त्यांच्या गळी उतरवलं आणि सॅटेलाइटसाठी पुढची हिरवी झेंडी दिल्या गेली. त्याच्यानंतर हा Aryabhatt नावाचा सॅटेलाइट तयार झाला. याचं पुन्हा आणखीन बारसं पण इंदिरा गांधींनी केलं बरं का, कारण की तीनशे कोटी जवळपास याच्यासाठी सँक्शन झा सँक्शन झाले होते, तीन कोटी याच्यासाठी सँक्शन झाले होते, सॉरी. या याच्यासाठी खर्च झाल्यानंतर आणि हा सॅटेलाइट तयार झाल्यानंतर इंदिरा गांधींना विचारलं गेलं की आता तुम्ही याचं नाव ठेवा. तीन नावं त्या ठिकाणी होते विचार करण्यासाठी. पहिलं नाव होतं मैत्री. सोव्हिएत रशिया मैत्री खातर फ्रीमध्ये लॉन्च करून राहिलेला आहे त्यांच्या आठवणीसाठी, बरोबर आहे, काही चूक नाही. दुसरं नाव होतं जवाहर. अहो, जो भारताचा स्पेस प्रोग्राम सुरू झाला त्याला निश्चितपणे कारणीभूत जवाहरलाल नेहरू होते. ते इंदिरा गांधींचे वडीलही होते. तो सॉफ्ट कॉर्नरही मिळेल, हे दुसरं नाव. आणि तिसरं नाव होतं Aryabhatt. परंतु या ठिकाणी इंदिरा गांधींचा जो काही विचार करण्याची पद्धती आहे ती दिसून येते. त्यांनी याला जवाहर वगैरे नाव न देता किंवा राजकीय विचार करून मैत्री नाव न देता भारतामधल्या जुन्या एका खगोल तज्ज्ञाचं नाव त्याला दिलं गेलं, ज्यांनी सांगितलं होतं की पृथ्वी स्थिर आहे आणि पृथ्वी ही स्थिर नाही, सूर्य हा स्थिर आहे. आणि त्यांनी बऱ्याच गोष्टी तिथे सांगितल्या होत्या. त्यांनी ग्रहणांचं गणित सांगितलं होतं, त्यांनी पायची व्हॅल्यू बरीच जवळ काढली होती. असा जो काही होता Aryabhatt, त्याचं नाव त्याला दिलं गेलं. लॉन्च झालं एकोणीस एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर. भारताचं पहिलं पाऊल स्पेसमध्ये पडलं. स्वतः बनवलेला Aryabhatt नावाचा सॅटेलाइट हा अवकाशात झेपावला. त्याच्यासाठी सव्वीस सायडेड हे होतं.
आठ चौरस होते, वरती ट्रॅपॅझियम्स होते, खाली ट्रॅपॅझियम होते आणि एकूण वजन होतं ऑब्व्हियसली एकशे त्र्याहत्तरपेक्षा जास्ती आणि that was not hundred, not one seventy four, but it was three sixty. या सॅटेलाईटनी पृथ्वीभोवती सहाशे चकरा मारल्या. चार दिवसपर्यंत हा काम करत होता. सुरुवातीचा पहिला प्रयत्न चार दिवस working was satisfactory, not to the mark, कारण की तसं याचा वर्किंग पिरियड हा तीन महिन्याचा अपेक्षित होता, पण त्याच्या पॉवर त्या ठिकाणी कमी पडली. काय चुकलं हे लक्षात आलं नाही, परंतु भारताचं पहिलं पाऊल स्पेसमध्ये पडलं. पुढचा भाग पुढच्या वेळेला. गेल्या वेळेला आपण पाहिलं Aryabhatt आकाशात झेपावला, सहाशे चक्रा पृथ्वीच्या झाल्या, चार दिवसात केल्या. तसं त्याचं तीन महिन्याचं वास्तव्य होतं, परंतु चारच दिवसामध्ये त्यांनी हे राम म्हणलं. ठीक आहे, याला हरकत नाही काही, पण हा Aryabhatt पुन्हा आला बरं का. पुन्हा केव्हा? अकरा फेब्रुवारी आत्ता आत्ता एकोणीसशे ब्याण्णव. का म्हणून नाही, त्याचं तिथे हळूहळू हळूहळू हे सगळे सॅटेलाईट पृथ्वीच्या जवळ यायला सुरुवात होतात. पृथ्वीच्या जवळ यायला लागल्यानंतर ते पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करतात आणि मग घर्षण होऊन जळून जातात. So on eleventh February Aryabhata entered with three sixty K G mass and he burnt himself during his entry. त्याच्यानंतर मात्र टोटल डिपेंड इंडिपेंडन्सचं स्वप्न होतं. ISRO जोमानी कामाला लागलं. ए पी जे कलाम, त्यांचे सहकारी या सगळ्यांनी कंबर कसली आणि त्यांनी S L V या नावाचं vehicle, launching vehicle, short range launching vehicle हे तयार केलं. हे तयार केल्यानंतर याला लॉन्च करायचं ठरलं. अजूनही मुंगी किंवा बैलगाडी आकाशात उडालेली नाही आहे, ती केव्हा उडेल ते मी सांगतो. S L V one A P J कलामांनी तयार केलं, स्पेसमध्ये उडालं, असं उडालं उडालं आणि लागलीच पलटी घेऊन बंगालच्या उपसागरामध्ये बुडालं. त्याच्या आधी काही ट्रायल्सही झाल्या होत्या आणि ट्रायल झाल्यामुळे आणि हे सगळं पूर्ण झाल्यामुळे त्यावेळच्या मीडियाने एस एल व्हीचा लॉंग फॉर्म सांगायला सुरुवात केली होती, सी लव्हिंग व्हेकल. याच्यातला सी म्हणजे समुद्र, तर समुद्र ज्याला आवडतो अशा तऱ्हेचे व्हेकल खरं म्हणजे जे आकाशाकडे झेपावणार होते ते समुद्रामध्ये बुडी मारत होते.
पहिला हा लॉस झाल्यानंतर ए पी जे कलामांना वाटलं आता मला प्रेसच्या समोर जावं लागेल, मला बळीचा बकरा बनवला जाईल. पण मोठेपणा इथे सतीश धवनांचा हाच होता की सतीश धवन प्रेसच्या समोर गेले, त्यांनी मी प्रमुख म्हणून ही माझी चूक आहे असं स्वीकारलं, माझ्या लोकांनी प्रयत्न छानच केले, पुढच्या प्रयत्नात ते निश्चित यशस्वी होतील, त्यावेळेला तुम्ही बघायला या असं त्या सगळ्यांना सांगितलं. Yes, second attempt was there. अठरा जुलै एकोणीसशे ऐंशी या दिवशीचा अटेम्प्ट झाला. मीडिया होतीच, मीडिया होती त्या ठिकाणी. ए पी जे कलामनीच पुन्हा ते केलं होतं, पण यावेळेला मात्र पूर्ण सक्सेस मिळाला आणि सतीश धवनांचा मोठेपणा पुन्हा इथे दिसून येतो. ए पी जे कलामांना सामोरं केलं ते त्यांना की आता प्रेसला तुम्ही ॲड्रेस करा, मी मागे राहतो. वेगवेगळ्या घटना असतात की ज्या इफेक्ट करत असतात. या ठिकाणी मी एक रेड कलरमध्ये लिहिलेलं आहे तेवीस जून एकोणीसशे ऐंशी. ही तारीख तुमच्या एकदम लक्षात येणार नाही. भारताच्या पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी. पहिला अटेम्प्ट झाला होता, सी लव्हिंग व्हेकल असं नाव पडलं होतं. दुसऱ्या अटेम्प्टला सुद्धा इंदिरा गांधींना बोलावणं पाठवलंच होतं. चीफ मिनिस्टर त्या ठिकाणी आलेले होते, मीडिया दरवाजापाशी होती आणि अठरा जुलैला हा इव्हेंट होता आणि तेवीस जूनला म्हणजे साधारणतः एक महिना आधी इंदिरा गांधींचे पुत्र संजय गांधी यांचं एअर क्रॅशमध्ये निधन झालं होतं. त्याच्यामुळे आपापसात बोलताना हे लोक बोलत होते की whatever route S L V may have, but it shouldn't be similar to the plane of Gandhi. तर अशा तऱ्हेचं, कारण त्यावेळेला हे जर का झालं असतं तर हा पूर्ण प्रोग्रामच कॅन्सल झाला असता पुढचा. But it didn't happen. A P J Kalam gave all his inputs. Later all were successful except the third was functional less in just nine days. बाकी सगळे सक्सेसफुल होते. चार एस एल व्हीज पैकी तीन एस एल व्ही हे दोन एस एल व्ही सक्सेसफुल झाले आणि या याच्या मदतीने आपला सॅटेलाइट Rohini नावाचा हा स्पेसमध्ये पाठवण्याचं ठरवलं गेलं. S L V was a five stage vehicle. तेवीस पॉईंट पाच मीटरची हाईट होती, म्हणजे साधारणतः सात ते आठ मजल्याची बिल्डिंग, एक रफली असं म्हणायला हरकत नाही. डायमीटर हे फक्त एक मीटर होतं, म्हणजे तीन फूट. कल्पना करा, तीन फूट आणि सात मजली बिल्डिंग. याचा डोलारा खालच्या फायरनी सांभाळायचा आणि त्याला हे करायचं. तर त्याच्यामुळे चारपैकी दोन हे फेल झाले.
पहिले दोन फेल झाले, तिसरं पार्शली फेल झालं, चौथं सक्सेसफुल झालं. त्याच्यामुळे हे काही प्रोग्राम खूप चांगला चालला नाही. ए एस एल व्हीला अर्थातच नाव दिलं गेलं ऑलवेज सी लव्हिंग व्हेकल. त्याच्यामुळे असले प्रकार झाले. आता याच्यामुळे हे ऑलवेज सी लव्हिंग व्हेकल याला पुढे इम्प्रूव्ह केलं गेलं आणि याच्यावरून मग P S L V. P S L V was real hero, कारण की पी एस एल व्हीच्या नंतर जी एस एल व्ही जे काही होतं ते नॉटी बॉय म्हणून प्रसिद्ध झालं. चार स्टेज रॉकेट होतं. साधारणतः साठपैकी तीन जे आहेत ते त्याच्यामध्ये सक्सेसफुल झाले, तर तीन फेल झाले आणि फिफ्टी सेवन सक्सेसफुल झाले. जी एस एल व्ही हे नेक्स्ट होतं, ज्याच्या मदतीने चंद्रयान वगैरे उडवल्या गेले. याला नॉटी बॉय असं नाव दिलं गेलेलं आहे. तर अठरा एप्रिलचं फेल्युअर, दोन हजार ते दोन हजार नऊमध्ये पाच लॉन्चेस झाले, याच्यातले दोन सक्सेसफुल, दोन पार्शली फेल, एक पूर्णपणे फेल. हे अशा तऱ्हेचं स्टॅटिस्टिक्स याचं जे काही आहे त्याच्यामुळे या जी एस एल व्हीला नॉटी बॉय असं नाव दिलं गेलं, कारण की याची गॅरंटी नाही हो काही कसा वागेल ते. इम्प्रूव्हमेंट चालूच होतं. इम्प्रूव्हमेंटमुळे चंद्रयान वन हे मिशन सुरुवात झाली. चंद्रयान वनपर्यंत काही फारसं भारत हा स्पेस एजन्सीच्या दृष्टीने काही फार महत्त्वाचं राष्ट्र नव्हतं. वन हे पी एस एल व्हीच्या मदतीनेच करायचं ठरवलं गेलं. लोकांना हे अजिबात खरं वाटत नव्हतं. बावीस ऑक्टोबर दोन हजार आठला याचं लॉन्च झालं आणि जवळपास एक ऑगस्ट म्हणजे एक सात ते आठ महिन्यानंतर दोन हजार नऊमध्ये हे चंद्रावरती पोचलं. याचं कारण आपण जे मगाशी पाहिलं त्या पद्धतीचाच हे होता. चौदा नोव्हेंबर दोन हजार आठ हे मूनच्या याच्यावरती इम्पॅक्ट प्रोबसाठी म्हणून हे गेलं. तिथे इम्पॅक्ट प्रोब सेपरेट झाला. पहिल्यांदी भारताने चंद्राच्या भूमीवरती आपलं इम्प्रेशन सोडलं. याच्यानंतर ऑर्बिटर जे काही आहे ते मूव्ह होत होतं, कंट्रोल्ड मॅनरमध्ये मूव्ह होत होतं आणि त्याच्यानंतर जे काही इम्पॅक्ट झाला जिथे, त्या इम्पॅक्टचं नाव जवाहर असं ठेवलं गेलं. ऑब्व्हियसली तेवढी किंमत जवाहरलाल नेहरूंना द्यायलाच पाहिजे होती, तर त्या इम्पॅक्ट पॉईंटचं नाव जवाहर पॉईंट असं ठेवलं गेलं. अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत चंद्रयान वन मूव्ह होत होतं. ISRO turned out to be fifth national space agency to reach the lunar surface in the world. अर्थातच पहिले जे काही होते ते म्हणजे U S S R, U S A, China, European Space Agency आणि भारत. याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं पाऊल उचललं गेलं आणि ते याच्या पुढच्या सेशनमध्ये बघू.